दहिसर पोलीस ठाण्याकडून अवघ्या दोन तासात बारा लाखांचा मुद्देमाल हस्तगत. दहिसर पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या शिळीमकर दाम्पत्य पुण्याला यात्रेला जात असताना एस टी स्टँडवर आपली बॅग रिक्षामध्ये विसरले. सायंकाळी सहा वाजता दहिसर पोलीस ठाणे येथे तक्रार केली असता सीसीटीव्हीच्या आधारे त्या रिक्षाचे लोकेशन तपासून शोध लावले. साधारण आठच्या सुमारास तब्बल बारा तोळे सोने हस्तगत करून परत केले.
Bye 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 bye, इधर इधर इधर.
ओके, मराठी. सर, दहिसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक लाखोचा माल काही तासातच रिकव्हरी करण्यात आला, नेमकं काय?
आज सव्वीस एप्रिल रोजी सकाळी साडेपाच वाजता नितीन शिलीमकर नावाचे ग्रस्त ओरीपाड्यामध्ये राहणारे ते आणि त्यांचे फॅमिली पत्नीसह पुण्याला जाण्यासाठी नॅन्सी डेपो या ठिकाणी जात असताना रिक्षामध्ये त्यांच्या सहा बॅगा होत्या. त्या सहा बॅगापैकी त्यांच्या चार बॅगा घेऊन ते खाली उतरले गेले आणि त्यांच्या अनावधानाने दोन बॅगा त्यांच्या रिक्षामध्ये पाठीमागच्या साईडला राहिल्या गेल्या आणि त्याच्या खाली उतरल्यावर रिक्षा निघून गेल्यानंतर त्यांच्या इमिजिएट लक्षात आलं की त्या दोन बॅगा त्यांच्या राहिल्या गेलेल्या आहेत. तर त्या दोन बॅगापैकी एका बॅगेमध्ये जवळजवळ बारा तोळ्याचे त्यांचे जे दागिने आहेत ते दागिने त्याच्यामध्ये राहिलेले आहेत. म्हणून ते इमिजिएट पोलीस स्टेशनला, दहिसर पोलीस स्टेशनला आले. दहिसर पोलीस स्टेशनला रात्रपाळी पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे, रात्रपाळीचा जो डीबीचा स्टाफ आहे एपे सय्यद आणि त्याची पूर्ण टीम होती, या यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई केली. ज्या ठिकाणी जाऊन ही रिक्षा कुठून निघाली आणि त्या सोडल्यानंतर कुठे पुढे गेली याचे सीसीटीव्ही फुटेजेस सगळे काढले गेले. त्याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते दहा बारा सीसीटीव्ही फुटेज काढल्यानंतर त्या रिक्षाचा नंबर प्राप्त केला. रिक्षाच्या नंबरवरून मालकाचा नाव, पत्ता आणि रिक्षा ड्रायव्हरचा फोन नंबर वगैरे नाव काढून त्या ठिकाणी लोकेशन घेऊन त्या ठिकाणी गेले. तर नॅशनल पार्क या ठिकाणी ती रिक्षा होती. रिक्षामध्ये त्या दोन बॅगा पाठीमागच्या साईडला तशाच होत्या, त्या ताब्यात घेतल्या आणि त्या जे नितीन शिलीमकर आणि त्यांचे फॅमिलीज आहेत त्यांना ती सुपूर्द केलेले आहे. त्यांनी पोलिसाच्या या तत्परतेनं काम केलेलं आहे, त्याच्यावर समाधान व्यक्त केले आणि पोलिसाच्या कामगिरीवर भरोसा व्यक्त केला.
एकूण किती एक रकमेचं मुद्देमाल होतं ते हस्तगत करण्यात आलं आपल्याकडनं?
जवळजवळ बारा तोळे हे आजच्या बाजारभावाप्रमाणे दहा ते बारा लाख रुपयाचं ते सोनं आहे. साधारण गरीब कुटुंब आहे, ते गावी जात असताना ते सोबत घेऊन चाललेले होते आणि नजर चुकीनं म्हणा किंवा त्यांच्या अनावधानाने त्या बॅग राहिल्या गेलेल्या होत्या.
तर रिक्षा ड्रायव्हर जे रिक्षा ड्रायव्हरला ह्या बाबतीत माहिती होती की बाईक मागे बॅग विसरले आहेत किंवा काय?
नव्हतं, त्यांना माहित नव्हतं रिक्षा ड्रायव्हरला, नाहीतर त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशनला गेले असता किंवा एखादा दुसरा प्रवासी जर त्यामध्ये बसलेले असता आणि त्यांनी जर घेऊन गेले असते तर आणखी याच्यामध्ये आम्हाला वेळ लागला असता की त्या अ, संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचण्यास आणि ते मालमत्ता आपल्याला ताब्यात घेण्यासाठी.
सर, अवघ्या किती तासात हे काम करण्यात आलं?
दोन तासाच्या आतमध्ये आहे ना, हे जेव्हा पोलिसांना माहिती मिळाली त्याच्या दोन तासाच्या आतमध्ये सगळं अ, एक साडेसहाच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला आलेले होते. अ, आठ साडेआठ पर्यंत ते आपण ताब्यात घेऊन त्यांना सुपूर्द केलं.
तर दहिसर पोलीस ठाणे यांच्याकडनं परत आपल्याला भेटलं, काय आपली प्रतिक्रिया आणि कसं वाटतंय आपल्याला?
म्हणजे मला असं वाटलं, म्हणजे मला इतके, म्हणजे मी त्यांचे आभार मानते ना की त्यांच्यामुळं, अ, पोलिसांच्यामुळं माझे ना दागिने परत मिळाले. दोन तासाच्या आत माझे परत दागिने मिळाले.
कसं वाटतं आपल्याला? दहिसर पोलिसांचं कसं आपण
खूप म्हणजे खूप अ, म्हणजे त्यांच्याबद्दल काय मी सांगू शकत नाही की एवढं त्यांनी आम्हाला म्हणजे सपोर्ट केला.
नेमकं कसं विसरलेलं आपण?
विसरलं म्हणजे रिक्षावाला निघून गेलेला ना तिथून लगेच.
आपण कुठे गावी चाललेला?
गावी चाललेले, मी पुण्याला चाललेले.
लग्नाला चाललं तर त्याच्या काय म्हणजे?
यात्रेला चाललेले गावाला, गावाला पुण्याला.
बूम ले आता.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.